भाग चारमध्ये पाहिलेलंच आहे आपण की हे दीक्षितांची चार मुलं आणि त्यांचे मित्र तीन असे एकत्र सात जणांची पिकनिक महाबळेश्वरला निघालेली आहे. चांगली महफिल जमलेली आहे, शेरोशायरी गाण्यांच्या भेंड्या चालू आहेत. अशातच अथर्व सर्वांचा मूड ऑफ करतो तेव्हा वैष्णवी अथर्ववर भडकते. ए अथर्व, तुला काय समजते की नाही? अथर्व पाठी वळून रागात, समजतंय म्हणूनच बोलतोय मी. काही अनुचित प्रकार घडण्याऐवजी दुसरीकडे चला. बाबांना गोव्याला जातोय असं सांगितलेलंच आहे आपण. श्रावणी वैष्णवी आणि अथर्वचे बोलणे ऐकून वैतागते आणि डोक्याला हात लावून चिडून बोलते. श्रावणी, हां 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 गोव्यालाच चाललोय आपण, बस खुश. अनिल अनिल बोलतो, हा बोल श्रावणी. श्रावणी, मी तुला गोव्याचा चांगल्यापैकी रिसॉर्ट्स बुक करायला सांगितला होता, काय झालं रे त्याचं? अनिल, हां हां ते काम झालं आहे ना. श्रावणी, काय? अनिल, हो आपण तिकडेच चाललोय ना. श्रावणी, अरे हो, पण काय नाव आहे त्या रिसॉर्टचं? अनिल, काय ते, हां हां अपेक्षा, अपेक्षा म्हणून एक रिसॉर्ट्स आहे. श्रावणी बोलते, अथर्व ठीक आहे ना आता? आ आता तरी खुश हो आणि एन्जॉय कर. तेव्हा राहुल बोलतो, आणि प्लीज आम्हालाही करू दे. वैष्णवी आणि प्रियंका एकमेकींना पाहून समोरच्या मिररमध्ये श्रावणीला पाहून हसतात. श्रावणी या दोघींना डोळा मारते आणि तिघीही एकमेकींना स्माईल देतात. तेव्हा गाडी एक भले मोठे वळण घेऊन स्पीडमध्ये निघून जाते. कॅमेरा महाबळेश्वरच्या घनदाट आणि हिरव्यागार झाडांवरून पॅन होत होत घाटामध्ये वळणे घेत येणाऱ्या ब्लॅक इनोवावर स्थिर होतो. गाडी एक भलं मोठं वळण घेऊन येते आणि कॅमेरासमोर थांबते. गाडीमध्ये श्रावणी सोडून सगळ्यांचे डोळे लागले आहेत. कॅमेरा पुन्हा गाडीसमोर येऊन थांबतो. श्रावणी दरवाजा खोलून बाहेर येते. अकडलेले अंग फ्री करत करत ग्रीनरी पाहून आनंदून जाते. Wow, marvellous, what a beautiful location यार. Atharva, Radhika, Anil, come on out of the car यार, see the magic of God. गाडीतून सगळे आळस देत बाहेर येतात आणि निसर्गाचा चमत्कार पाहून प्रसन्न होतात. वैष्णवी, वाव, ऊपरवाले का भी जवाब नहीं है यार. राधिका अथर्वचा हात पकडून, वाव, it's amazing ना. अथर्व राधिकाचा प्रसन्न चेहरा पाहू लागतो. राधिका कंटिन्यू, किती मज्जा येईल ना. अथर्व राधिकाच्या डोळ्यात डोळे घालून, बहुत मजा आएगा सच में. राधिका अथर्वच्या गालावरती हात लावून त्याचा चेहरा स्वतःवरून बाजूला करत लाजून बोलते, मी निसर्गाची म्हणते. अथर्व राधिकाला पाहून पुन्हा निसर्गाला पाहून मान डोलावतो. हे पाहून अनिल जळू लागतो आणि बोलतो खुन्नसमध्ये, व्हेरी इंटरेस्टिंग.
श्रावणी गाडीचे बॉनेट खोलते तशी इंजिनमधून गरम गरम वाफा निघू लागतात. श्रावणी, अरे बापरे, गाडी खूप गरम झाली आहे, एखादा तास तरी रेस्ट घ्यावा लागेल आपल्याला, आणि इंजिनमध्ये पाणी पण कमी आहे ना, इथे कुठे पाणी तर असेलच ना. अनिल, आपण असं करूया ना, जंगलातून फिरून येऊया ना, पाणीही मिळेल आणि आपला टाईमही जाईल. प्रियंका, हां आपण असंच करूया. रोहित, ये आपापले कॅमेरे घ्या. अथर्व सगळ्यांवरून नजर मारून बोलतो, ज्याला फिरायचं आहे त्यांनी फिरा, मी कुठे येणार नाही. बाबांनी काय सांगितलं आहे लक्षात आहे ना? वैष्णवी, अथर्व आपण इथे एन्जॉय करायला आलो आहोत ना. अथर्व रोहितच्या गळ्यात कॅमेरा पाहून, आणि ये लंगड्या, हे आपलं रोहित तू फोटो काढणार, कॅमेरा पकडणार की पॅन्ट, आणि चालायचं पण तुलाच आहे. सगळे रोहितवर खुलून हसू लागतात. अथर्व रोहितच्या कॉलरला पकडून दरीच्या बाजूला घेऊन जातो आणि त्याला दरी दाखवून बोलतो, ही बघ दरी केवढी खोल आहे, कुठं पाय घसरला, काय झालं, किती खोल आहे बघ, नंतर काय पोलीस येऊन करतील तुझी फोटोग्राफी. प्रियंका, ए असं नाही हा, तोही आपल्यासारखाच एन्जॉय करायला आला आहे ना, काढू दे ना त्याला फोटो. अथर्व गालातल्या गालात हसून, हा आणि फोटो काढणार, अरे त्या बंड्याच्या लग्नात आठवते का, हा लंगडा लंगडा आहे म्हणून याला साधे काम दिले, फक्त फोटो काढायचे. प्रियंका, मग बरोबर आहे. राधिका, सो what, मग काय झालं? अथर्व, अगं राधिका साखरपुडा झाला, हळदी झाल्या, लग्नही झालं, तरी हा फोटोच काढतोय काढतोय काढतोय. प्रियंका, अरे वा, म्हणजे काय काढणारच. सगळे एकसाथ, हो बरोबर आहे. अथर्व, अरे काय बरोबर आहे यार, कॅमेरा कुठून आणला होता काय माहीत, त्यामध्ये मेमरी कार्ड याचा बाप टाकणार काय, फक्त फ्लॅशच मारत गेला ना हा. सगळे एकसाथ आश्चर्याने, काय? अथर्व कंटिन्यू हसत हसत, आणि जेव्हा बंड्याला माहीत पडलंय हसून हसून, हा लंगडा असून सुद्धा एकशे ऐंशीच्या स्पीडने बंड्या पुढे धावत होता. अथर्व बरोबर सगळे जोरजोरात हसू लागतात आणि रोहित नर्वस होतो. तेव्हा अनिल बोलतो, श्रावणी ती बॉटल दे, मी जरा कुठे पाणी मिळतं का ते बघतो. Hey guys, anybody come with me? Rahul, yes bro, I am coming. दोघे जंगलामध्ये दिसेनासे होतात. तेवढ्यात राधिकाला एक पिकॉक दिसतो, मोर. Radhika, hey guys, see there peacock, किती सुंदर आहे ना, ए आपण त्याला जवळ जाऊन पाहूया ना. सुंदर मोराला पाहून सर्वजण खुश होतात. तर राधिकाबरोबर वैष्णवी जंगलामध्ये मोराच्या पाठी त्याला जवळून पाहण्यासाठी दुसऱ्या दिशेने जंगलात निघून जातात. तर इकडे अथर्व पाण्याचा आवाज ऐकून श्रावणीशी बोलतो, श्रावणी पाण्याचा आवाज तर इकडून येतोय, अनिल तिकडे कुठे गेलाय? श्रावणी, हो ना, चल आपण पटकन घेऊन येऊया तोपर्यंत. श्रावणी आणि अथर्व तिसऱ्या दिशेने जंगलात शिरतात आणि त्यांच्या पाठोपाठ राहिलेली जोडी म्हणजे रोहित आणि प्रियंकाही जंगलामध्ये फिरण्यासाठी निघून जातात.
जंगलात खूप शोधाशोध करूनही पाणी मिळत नाही पाहून थकून जातात. अनिल इकडे इकडे तिकडे पाहून राहुलशी बोलतो. अनिल, राहुल मला वाटतंय बस झालं आता, परत फिरूया. राहुल चारी बाजूला नजर मारून, हो रे मला पण तेच वाटतंय आता. इकडे राधिका आणि वैष्णवी मोराला जवळून पाहायच्या नादात जंगलाच्या एकदम आतमध्ये निघून जातात, पण मोर काही दिसत नाही. दोघी मोराला शोधत असताना राधिका बोलते. राधिका, वैष्णवी आता अंधारही पडत चालला आहे, कुठे गेला मोर यार? वैष्णवी कावरी बावरी होऊन, आणि आपण मला वाटते खूप आतमध्ये आलो आहोत, जाऊ दे मोराला, चल परत वळूया. इकडे दुसऱ्या लोकेशनवर श्रावणी आणि अथर्व जंगलामध्ये डोळ्यासमोर येणाऱ्या फांद्या बाजूला सारून झरणा शोधत असताना अथर्व सगळीकडे नजर मारून बोलतो. अथर्व, आणि श्रावणी आता आपल्याकडे कोणते हत्यार पण नाही. तर इकडे दुसऱ्या लोकेशनवर रोहित प्रियांकाला जंगलामध्ये रुबाब दाखवून तिला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करत आहे. रोहित बोलतो, प्रियांका प्रियांका हा बोल. रोहित छाती काढून, नाही म्हटले माझ्यासारखा मर्द तुझ्यासोबत असल्यानंतर तुला घाबरायची काय गरज नाही. प्रियांका रोहित रोहितकडे नंतर पहिला त्याच्या तुटलेल्या पायाकडे पाहून बोलते, हो बरोबर, येस ऑफकोर्स, मुझे डर नहीं लग रहा है. रोहित खूप खुश होतो. आपली छाती आणखी बाहेर काढतो हे पाहून प्रिया बोलते. प्रियांका, बस आता राहू दे, नाहीतर खाली पडशील. तेवढ्यात जंगलातून वाघाची मोठी डरकाळी ऐकू येते. तेवढ्यात जंगलातून वाघाची मोठी डरकाळी ऐकू येते. रोहित आणि प्रियांका वाघाच्या भीतीने थरथर कापून आवाजाच्या दिशेने पाहू लागतात. सेम दुसऱ्या लोकेशनवर पण अनिल आणि राहुल बरोबर हेच होतं. वाघाची डरकाळी ऐकून ते दोघेही थरथर कापून आवाजाच्या दिशेने पाहू लागतात. इकडे राधिका आणि वैष्णवी परत जायला वळतात आणि घाबरत घाबरत कावऱ्या बाऱ्या होऊन इकडे तिकडे पाहू लागतात. आणि इकडे श्रावणीबरोबर अथर्वही वाघाच्या डरकाळीला घाबरून थरथर कापू लागतो आणि आवाजाच्या दिशेने पाहतो. तेवढ्यात जंगलाबाहेर उभी असलेली इनोव्हा कारचा रेस केल्याचा आवाज ऐकू येतो. तिकडे गाडीचा आवाज आणि इकडे वाघाची पुन्हा डरकाळी कानी पडते. श्रावणी अथर्वचा हात पकडून गाडीच्या दिशेने धाव घेते. इकडे अनिल राहुल गाडीचा आवाज आणि वाघाची डरकाळीचा आवाज पुन्हा ऐकून दोघे घाबरून जातात आणि पाठी वळून गाडीच्या दिशेने धावू लागतात. तर या लोकेशनवर राधिका आणि वैष्णवीचीही तीच अवस्था होते. गाडीचा आवाज आणि पुन्हा वाघाची डरकाळी ऐकून दोघेही घाबरतात आणि गाडीच्या दिशेने धाव घेतात. इकडे मात्र प्रियंका आणि रोहित घाबरून पाठी वळतात आणि गाडीच्या दिशेने धावू लागतात, पण रोहित पाय अडकून पडतो आणि ओरडू लागतो. रोहित, अरे प्रियंका मुझे छोड के कहाँ भाग रही हो प्रियंका. रोहितचा आवाज ऐकून प्रियंका बाजूला बघते पण रोहित नसतो. तेव्हा ती पाठी वळते, पाहते तर काय, मर्द मराठा जमिनीवर आडवा पडला आहे, घाबरून ओरडत आहे. प्रिया धावत धावत परत येते आणि त्याला बोलते. प्रियंका, क्या हुआ मर्द मराठा, मर्दासारखा मर्द तूही आडवा झालास, चल उठ. दोघे धावू लागतात पण प्रियंका रोहितच्या पुढे निघून जाते. तेव्हा रोहित रोहित घाबरलेल्या अवस्थेमध्ये पसिना पसिना, अरे तुम फिर मुझे छोड के भाग रही हो. प्रियंका प्रियंका थांबते आणि उखडलेल्या श्वासांवर नियंत्रण करत बोलते, क्या हुआ मर्द भाई, थोडी देर पहले तो बडी डिंगे मार रहे थे. जंगल घाटात रोडवर उभ्या असलेल्या इनोव्हाचा ॲक्सिलेटर फुल होतो. कॅमेरा गाडीच्या सभोवताली फिरू लागतो. गाडीमध्ये कोणीही नसते. कॅमेरा गाडीच्या पाठीमागे जाऊन स्थिर होतो आणि गाडीचे पुढचे दृश्य टिपू लागतो. रोडच्या दोन्ही बाजूला घनदाट जंगले. डाव्या बाजूच्या जंगलातून धावत धावत आणि ढापा टाकत अथर्व आणि श्रावणी रोडवर येऊन एकमेकांसमोर गुडघे टेकून बसतात आणि उखडलेल्या श्वासावर नियंत्रण करण्याचा प्रयत्न करतात. तोच उजव्या बाजूच्या जंगलातून राधिका आणि वैष्णवी धापा टाकत येऊन सेम अथर्वच्या समोर बसतात. त्यानंतर रोहित आणि प्रियंका पोहोचतात, तेही सेम तसंच बसतात. तोच राहुल एकटाच येऊन रोडवर उताना पडतो आणि धापा टाकू लागतो. तेव्हा अथर्वचा मोबाईल फोन वाजू लागतो. अथर्व श्वासावर नियंत्रण करत करत फोन उचलतो. हां, हॅलो हॅलो, आवाज येत नाही, हॅलो. कॉल चालू असतानाच राधिका मध्येच बोलते. राधिका श्वासावर नियंत्रण करत, बाप रे, मरता मरता वाचलो, काय भयानक जंगल आहे हे महाबळेश्वरचं. तिकडे अथर्व, हॅलो हॅलो, आवाज येत नाही आहे, हॅलो. कॉल कट करताच गाडीचा आवाज वाढू लागतो. श्रावणीच्या लक्षात येतं की अनिल मिसिंग आहे. श्रावणी बोलते, hey guys, where is the Anil? Shravani, Anil गाडीत असणार, तो काय रेस करतोय, आपल्या दोघांनंतर तोच एकटा गाडी चालवू शकतो आपल्या ग्रुपमध्ये. चला उठा उठा लवकर चला. सर्वजण थकलेल्या अवस्थेत उठून गाडीच्या दिशेने जाऊ लागतात. तशी गाडी पाठी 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 जाऊ लागते. अथर्व भडकतो, ए अनिल, खूप झालं हा तुझं नाटक, शहाणा बन आणि गाडी थांबव. गाडी जागीच थांबते आणि त्याच क्षणी पुढच्या दिशेने स्पीडमध्ये धावू लागते. तसे सगळेजण पटकन बाजूला सरकतात. तशी गाडी समोर येऊन अर्जंट ब्रेक लावून थांबते. अथर्व रागाने डाव्या बाजूचा दरवाजा खोलायला हात घालतो. तेवढ्यात दुसऱ्या बाजूने अनिल जंगलातून धावत येऊन पटकन दरवाजा खोलून ड्रायव्हिंग सीटवर बसून धापा टाकू लागतो आणि अथर्व दरवाजा खोलून रागात बोलतो, ए काय नाटक करतो रे तू, एक तर हे भयानक जंगल आणि त्यात आता अंधार पडलाय, सगळे वाघ गुफेतून बाहेर आलेच आणि तुला मजाक सुचतोय, ए चलाय बस. अनिल बोलतो, अरे पण अथर्व, असं मी काय केलंय जो माझ्यावर एवढा रागवतोय? सगळेजण पटापट गाडीत बसतात आणि अनिलकडे रागात पाहू लागतात. अनिल गाडी स्टार्ट करून रागाच्या भरात स्पीडमध्ये गाडी घेऊन जातो. इकडे मुंबईला काय सुरू आहे? हॉलमध्ये शानदार सोफा सेट समोर अंथरलेल्या गालीच्यावर ठेवलेल्या टिपॉयवर फळांनी भरलेली प्लेट आणि एक चाकू ठेवला आहे. फ्रेममध्ये साधना प्रवेश करून सोफ्यावर बसून एक सफरचंद आणि चाकू घेऊन त्याच्या स्लाइस करू लागतं. तेव्हा रामू काका फ्रेममध्ये प्रवेश करून बोलतात, रामू काका, मॅडम, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी अथर्व बाबूंना फोन केला होता, तेव्हा त्यांच्या मित्रांची चर्चा ऐकू आली मला. यापुढे जे काय रामू काका बोलतो ते फक्त साधनालाच ऐकू येते. साधना बसलेली ताडकन उठून उभी राहते. कॅमेरा त्या दोघांभोवती थ्री सिक्स्टी डिग्री फिरू लागतो.
साधनाचा आनंदी चेहरा पडतो आणि त्यावर चिंता दिसू लागते. साधना आपला मोबाईल उचलते. त्याचवेळी इकडे महाबळेश्वरला काय होते, काळोखाच्या रात्रीत ब्लॅक कलरची इनोवा एक टर्न घेऊन थांबते. हेडलाईटच्या प्रकाशात गेटवर लावलेला बोर्ड दिसू लागतो. त्यावर अपेक्षा रिसॉर्ट्स असे लिहिलेले असते. तर मित्रांनो, हा एपिसोड इथेच संपत आहे. तर मला कमेंट करून सांगा की रामू काकांनी साधनाला असं काय सांगितलं की ज्याच्यामुळे साधना टेन्शनमध्ये आली. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत सोशल डिस्टन्सिंग ठेवा, मास्क लावा आणि हो, सुरक्षित राहा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.